छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित शिवगर्जना हे महानाट्य पाहण्यासाठी नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं आहे.
याबाबत पत्रकार परिषद घेऊन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी अधिक माहिती दिली. राज्याच्या सांस्कृतिक कार्य विभागामार्फत छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पन्नासाव्या राज्याभिषेक वर्षानिमित्त राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित महानाट्य सादर करण्याबाबत सूचित केलेलं आहे. त्या अनुषंगानं सांस्कृतिक कार्य विभाग आणि जिल्हा प्रशासन यांच्या समन्वयातून सोलापूर शहरातील हरिभाई देवकरण प्रशालेच्या प्रांगणात दिनांक दहा ते बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत सायंकाळी साडेसहा ते रात्री दहा या कालावधीत शिवगर्जना महानाट्याचं आयोजन करण्यात येत आहे. तरी जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी महानाट्य पाहण्यासाठी उत्स्फूर्तपणे यावं असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं. हे महानाट्य हरिभाई देवकरण प्रशालेच्या प्रांगणात होणार असून यासाठी प्रवेश विनामूल्य असून दहा हजार लोकांची बसण्याची व्यवस्था करण्यात आल्याचं निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांनी सांगितलं.